नमस्कार, मी शुभांगी शोभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने ताकाची कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कढी फुटू नये म्हणून खास टिप्स पण देखील सांगणार आहे. तुम्हा सर्वांना एक निवेदन, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवनवीन रेसिपी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप ताक घेतले आहे. कढीला शक्यतो आंबट ताक वापरायचे, म्हणजे कढी खूप छान लागते. ताक आपल्याला जास्त पातळ पण नको किंवा खूपच घट्टसर असे नको, मीडियम कन्सिस्टन्सीचे हवे. ताकात आपण 2 चमचे बेसन पीठ घालूया व याला हँड ब्लेंडरने मिक्स करूया, म्हणजे यातील गुठळ्या निघून जातील. बघा, मी इथे बेसन पीठ चांगले मिक्स करून घेतले आहे. फोडणी देऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये 1 पळी तेल घातले आहे. तेल चांगले गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. दोन्ही जिन्नस चांगले तडतडले की ठेचलेला लसूण घालूया. 5 ते 6 लसूण पाकळ्या वापरल्या आहेत. कढीपत्त्याची पाने टाकूया. दोन्ही चांगलं परतून घेऊ. दोन्ही चांगले परतले की ॲड करूया हिरव्या मिरचीचा ठेचा. 4 हिरव्या मिरच्या मी इथे वापरलेल्या आहेत. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चांगले परतूया. आता घालूया चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद. मिक्स करूया. फोडणी मस्त तयार झाली आहे. ताक टाकूया. चवीनुसार मीठ घालूया. अगदी थोडीशी साखर घालूया. साखरेने मस्त आंबट गोड चव येते. साखर घालणे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. आता कढीला सतत ढवळत राहायचे. अशा पद्धतीने केलेली कढी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा तुमची कढी कशी तयार झाली आहे ते. कढी फुटू नये म्हणून कढीला सतत ढवळत राहायचे. कढीला चांगला मोहर फुटेपर्यंत. कढी कधीही उकळायची नाही, नाहीतर ती फुटू शकते. तुम्हाला वाटलं की कढी आता साईडने उकळायला सुरुवात होत आहे तेव्हा गॅस बंद करायचा. उकळी यायच्या टायमिंगला कढी जरा जास्त पांढरं दिसते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने बघा आपली मस्त अशी गरमागरम ताकाची कढी तयार झाली आहे. सर्व करूया. नक्की बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.